पावलवाट जुनी कशी जाते दाखवतो का जरा? चला बरं.
जुनी पाऊलवाट ही पहिली पूर्वीची अशी त्यांची, म्हणजे वड्यातून इथून गेलेली वाट आहे ही.
केटी वेअर
हा, केटीकडं इकडं पुढं. पण परिस्थिती अशी झालेली आहे का पावसाच्या पाण्याच्या पुरामुळे.
हा, थांबा थांबा. म्हणजे आता इथे वरती पुढे शेवग्याचं झाड दिसतंय आपल्याला, नारळाचं झाड दिसतंय, अशी ही वाट जाते का?
हा, ती केटी दिसते, पाण्याची जी केटी आहे ना, हा तिथपर्यंत ही वाट होती त्यांची पहिली.
पाऊल वाट.
पाऊल वाट त्यांची इथून होती पहिली जाण्या येण्याची.
पुढून ते रस्त्याला वळायची.
हा, पुढं ते रस्त्याला वळायची. पण आता असं झालं का ज्या टायमिंगला या वाड्याला पूर आला त्या टायमिंगला त्यांची ही वाट वाहून गेलेली आहे पूर्णपणे.
किती वर्ष झाले त्याला?
त्याला कमीत कमी कमी 2 वर्ष झाले.
पुरामध्ये ही वाट वाहून गेली.
हा, वाट वाहून गेली.
मग यांनी इथून इथून रस्ता काढला का?
आता हे शॉर्टकट पाहतात या.
मग यांनी इकडून वरती रस्ता काढला.
हा, इकडून शॉर्टकट पाहतात ते आता इथून.
हा, तुम्ही मग इथून कसं काय रस्ता त्यांना काढून दिला शॉर्टकट?
आता यांना समंजसपणाने म्हणून त्यांनी ते जाऊन दिलेलं आहे. त्यांनी
कुठलं पाऊल वाट दिली.
हा मग हा शॉर्टकट.
पाऊलवाट दिलेली त्यांना, म्हणजे असं बा मोठ्या मोठ्या गाड्यांसाठी नाही, फक्त बा कसं आहे माणूस की धर्म म्हणून एक चला जाऊ द्या बा.
पाऊलवाट सुद्धा नाही आहे, ही खाजगी वापराची वहिवाट आहे आमची.
फक्त हे आमचे कचरा टाकायचे.
हा
ही जी वाट आहे, ही वाट जी आहे ही आमची खाजगी हद्दीतील आमच्या वैयक्तिक वापरासाठी अस्तित्वात असलेली ही वाट आहे.
हा हा.
म्हणजे असं
हा,
एक बुवा आपण सौजन्य दाखवलं बुवा, चला अडचण आहे बुवा, नैसर्गिक कृत्य
या ठिकाणी आपण म्हणू की नैसर्गिकरित्या वाट वाहून गेलेली आहे आणि त्यामुळे
आज ना उद्या ते डंपर बुवा खाली करून त्यांचा रस्ता पूर्ववत करून घेतील. या माध्यमातून बुवा चला 4-2 दिवस जाऊ दे, आता पाणी चालू असताना पाऊस चालू असताना काही करता येणार नाही, बुवा ते 4-2 डंपर टाकून त्यांचा मार्ग घेतील खुला करून.
हे सौजन्य तुमच्या अंगाशी आलं का आता?
हो हो
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, भटाला दिली ओसरीन भट हातपाय पसरी, अशा पद्धतीने आपण जे म्हणतो ना त्या पद्धतीनं कुठेतरी आपण सहकार्याची भूमिका आपण ठेवली आणि त्याचा गैरफायदा मिळवण्याचा प्रयत्न या ठिकाणी या लोकांनी केलेला होता.
बस साहेब, मला एक सांगा, असे अनेक लोक आहेत, हाय जागा पडीक आहे म्हणून वाट देतात वगैरे, अशा ठिकाणी बी काही शेतकरी मनाचा मोठेपणा म्हणून वाट देतात, अशा लोकांनी काय बोध घ्यायचा?
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की वाद वाढवू नका. वाद वाढल्याने या ठिकाणी प्रश्न सुटत नाहीत आणि रस्त्याच्या बाबतीत तर सौजन्याची भूमिका ही सगळ्यांची असली पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि कुठेतरी हे सौजन्यच आमच्या अंगाशी आलं की काय असं मला या ठिकाणी वाटायला लागले. त्यामुळं आता या ठिकाणी अस्तित्वात असणारा जो रस्ता आहे हा केवळ आमच्या खाजगी हद्दीतला आणि आमच्याच वापरापुरता मर्यादित असा रस्ता आहे. इथून पुढं मर्यादित
हा पायवाट तुमच्या पुरती, तो उद्या तुम्ही बंद पण करू शकता ती.
हो हो हो.
हो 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 याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा कायदेशीर म्हणजे अडथळा नाही आणि ही जी आहे ही पूर्णतः खाजगी, कुणाच्याही मालकी हक्काची ही वाट नाही, हेच या ठिकाणी मला नमूद करायचे.
किंवा गाव दप्तरी नोंद नाही त्याची, काय नाही, यांनी आपलं सांगितलं.
आपण पुढे जर गेलात तर
ठीक आहे, काय हरकत नाही. आता दिसतोय आता हे रस्ते वड्याच्या
हां, संपूर्ण रस्ता इथं फक्त केटी
पुढे
समांतर आहे, शॉर्टकट काढण्यासाठी इथं आणि हाच रस्ता आहे असं दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न झाला.
वेअर पाशी वाहून गेला त्याला. हां, आता प्रत्यक्षदर्शी तुम्ही पाहू शकता बुवा, इथं आता ही पाऊल वाटत दिसती जाताना, काही गाडी वाट नाही.
आणि
हा, पाऊल वाटत आहे.
ती जी आहे आता हे पहा, या ठिकाणी आमची ही जी कांदा चाळ आहे, या कांदा चाळीमध्ये आजही जनावरांचं जे खाद्य आहे, कांदे आम्ही विकल्यामुळं जनावरांचं खाद्य त्या ठिकाणी आहे आणि हे खाद्य आणण्यासाठी आम्हाला इकडं रोजच यावं लागतंय.
त्याच्यामुळे तो रस्ता पडला.
हां, आणि इथपर्यंत आमचं येणं जाणंच आहे.
ओके आता. मस्त येऊ जाऊ.
हां, आले का रवीन ते आले?
कधी झाले त्याला तिकडे थांबवत होतो, म्हटलं इकडे नको. ज्यावेळेस साहेब प्रत्यक्षात गाडी चालते.
पाऊलवाट आहे ही जी आहे, ही पाऊलवाट म्हणजे त्यांचा असा समज आहे की आमचा पूर्वापार वहिवाटीचा रस्ता आहे. आणि
हे कोणतं आहे असं म्हणजे मोठा रोड आहे असं त्यांचं म्हणणं. पण आई पायवाट तुमच्या फायद्याची,
हा त्यांचं आता
आता साहेब तुम्हीच प्रत्यक्ष दर्शनी पाहता नाही ना, 10 फुटाचा 8-10 फुटाचा एक खोल आहे पूर्वीपासून, आणि ते म्हणतात रस्ता, आता रस्ता कसा काय, गाड्या कशा काय जाणार तुम्हीच सांगा.
तुमच्यासाठी ठीक आहे, काय हरकत नाही. धन्यवाद.
पाऊल वाटायला जर चार चाकी रोड म्हटले हो, हे कसं सिद्ध होईल? आणि वडेच्या वरती ते आम्ही वडेच्या पूर्वेला आहे.
मुळात निसर्गाचं अतिक्रमण कोणी करू नये एवढीच आमची भावना होती, बाकी काही नाही.